नमस्कार मित्रांनो, आपल्या R.Medical Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत चेहरा गोरा करण्यासाठी सोपा घरगुती उपाय घेऊन आलेलो आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चेहरा गोरा करण्यासाठी घरगुती उपाय, तर आपल्याला त्यासाठी लागणार आहे अर्धा चमचा हळद, त्यानंतर 1 चमचा दही आणि अशा प्रकारे आपण कसं मिश्रण तयार करतो ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तर आता आपल्याला याच्यात 1 चमचा काय करायचं, दही घ्यायचं आहे. तर ऑलरेडी मी मिश्रण तयार केलेलं आहे, पण आपल्याला एक सांगतो पद्धतशीर. तर त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद घ्यायची आहे. त्यानंतर हे दह्याचं आणि हळदीचं मिश्रण चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण आधी दह्यामध्ये काय काय असते ते पाहू. तर दह्यामध्ये लॅक्टिक ॲसिड असते, जे आपल्या चेहऱ्यासाठी खूप चांगला आहे. लॅक्टिक ॲसिडने आपला चेहरा चांगला राहण्यास किंवा उजळण्यास मदत होते. त्यानंतर आपली जी त्वचा आहे ती उजळण्याचं काम दही करते. त्यानंतर दह्यामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी असतात. त्यानंतर त्वचेला मॉइश्चराईज करण्याचं काम दही करते. तर चेहऱ्याला मॉइश्चराईज करण्याचं दही हे खूप फायदेशीर आहे. त्यानंतर आपल्या घरी सहज अवेलेबल होणारं दही एक आहे. त्यानंतर हळद, तर हळद आपल्या घरी असतेच, सर्वांच्या घरी हळद असतेच. तर आपल्याला हे उपाय एकदा करूनच पाहिला आहे, कारण याचा जो रिझल्ट आहे तो खूप छान प्रकारे आपल्याला मिळतो. तर आपल्याला हे मिश्रण आठवडाभर लावायचं आहे. संध्याकाळी झोपल्यानंतर, संध्याकाळी झोपताना आपल्याला काय करायचं, आपला चेहरा आहे का तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे मिश्रण चेहऱ्यावर लावायचं आहे. हळद आणि दह्याचं हे मिश्रण आपल्या चेहऱ्यावर लावायचं आहे. तर हे लावल्याने आपल्या चेहऱ्यावरचे जे काळे डाग आहेत, त्यानंतर वांगे, ज्या काही महिलांना काय असतं, वांगेचे डाग असतात, वांग असती, ते कमी करण्याचं देखील काम हे मिश्रण करते. तर हे काळे डाग आणि वांगाचे डाग मुळापासून संपवण्याचं काम हे मिश्रण करते. त्यानंतर ज्या महिलांचा किती चेहरा खराब असो किंवा पुरुषांचाही, पुरुषही हे करू शकतात, पुरुषांचाही चेहरा किती खराब जरी असला तर तो टवटवीत करण्याचं काम हे मिश्रण करते. तर अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण करायचं आहे. तर पूर्वी काही असं मेकअप वगैरे नव्हतं. आपल्या ज्या पूर्वीच्या महिला होत्या त्यांना लावायला काही मेकअपचे पहिले काही नव्हतं, तर ते हे आपलं नैसर्गिक हे उपाय करायचे. तर याचे जो रिझल्ट आहे तो खूप छान प्रकारे येतो आणि याचे कुठलेही साईड इफेक्ट नाहीत. तर आपल्या चेहऱ्याला हे कुठल्याही प्रकारचा इजा करीत नाहीत किंवा त्रास करीत नाहीत. तर असे मिश्रण आपल्याला आवर्जून आपल्या घरी करायला पाहिजे. तर आपल्याला 100% आपला चेहरा एक आठवड्यामध्ये उजळलेला आपल्याला पाहायला मिळेल. तर आपल्याला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.